तुमच्या जमिनी नापीक होऊ नये ह्याची जर तुम्हाला काळजी वाटत असेल, यांच्यासारखी अवस्था होऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही पूर्ण डोस टाकलाच पाहिजे. एका कोणत्या याच्यावर अवलंबून राहिलं ना नाही पाहिजे. मग हे असं करू करू बचत करू करू जमीन नापीक झाल्या ना. जमीन नापीक का झाल्या? कारण आम्ही बचत करीत राहिलो, शेणखतामध्ये बचत केली, जमीन सुपीक करण्यामध्ये बचत केली.
आणि शेणखत नाही सर या जमिनीला, अजिबात नाही.
बिलकुल नाही.
दोन वर्षापासून शेणखत जसं वैदिकचं चालू केलं ना, खत बंदच करून
कोंबड खत पण नाही.
बरं, त्या फ्लावरचा काय अनुभव आहे का हो?
टाकले आम्ही. फ्लावरचे चांगले आले, पण ते पावसामुळे ना काळा टिपका पडला होता त्याला पहिल्या फडाला आमचा, दुसऱ्या फडाला
फ्लावरचा अनुभव तसं नसतं ते, तसं नसतं ते. तुम्ही एक डोस टाकला की नाही, फ्लावरचा पिरियड किती आहे? अडीच महिने. त्याच्यामुळे त्याला दोन डोस जायला पाहिजे. मग पहिला डोस कसा जायला पाहिजे? आर एन पी एचचा, आणि दुसरा डोस एस एस एमचा. दुसरा डोस जर एस एस एमचा गेला असता तर कमजोर नसती झाली आणि पावसात सुद्धा एक नंबर राहिली असती. मग दुसरा बहर दुसऱ्या वेळेस केली तेव्हा तेव्हा किती पैसे झाले काय?
दुसऱ्या वेळेस आली चांगली, त्याच्या वेळेस नाही खराब नाही, जास्त झाले असतील, अडीच लाख झाले होते, अडीच
एक लाख झाले असते. तुम्ही कोणता तरी अडीच लाख झाले असते.
अडीच लाख रुपये झाले.
पावणे तीन लाख झाले होते सगळे असं.
बरं, आणि खर्च किती केला होता?
वीस हजार जास्तीत जास्त.
वीस हजार खर्च केला.
हो.
वीस हजारामध्ये एक लाख जरी झाले तर झाले ना एक रुपयाला पाच रुपये.